नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण पाचवी शिष्यवृत्ती व नवोदय अंतर्गत गणितातील स्थानिक किंमत व दर्शनी किंमत या घटकावर आधारित एक 5 ते 6 प्रश्न पाहणार आहोत किंवा 5 ते 6 प्रश्नांचा सराव. आणि या प्रश्नासारखेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील, ते तुम्ही लक्षपूर्वक प्रश्न पहा आणि अशा प्रश्नांचा सराव करा. त्यापूर्वी आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काय आहे थोडक्यात जाणून घेऊयात. एक उदाहरण पाहूयात. 4,56,992 ही एक संख्या लिहिलेली आहे. या संख्येमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6 अंक आहेत आणि या 6 अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ही वेगवेगळी आहे. स्थानिक किंमत म्हणजे स्थानानुसार बदलणारी, की तो अंक कोणत्या स्थानी आहे. समजा हा 2 हा एकक स्थानी आहे म्हणून याची स्थानिक किंमत 2. 9 हा दशक स्थानी आहे म्हणजे 10च्या पटीमध्ये याची स्थानिक किंमत 10, तो दशक स्थानी आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत किती असेल 10च्या पटीमध्ये 90. हा 9 हा शतक स्थानी आहे, याची किंमत 100च्या पटीमध्ये म्हणजे 900. हा अंक हजार स्थानी आहे म्हणजे त्याची स्थानिक किंमत ही 6000. हा अंक 10,000च्या स्थानी आहे, त्याची किंमत किती येईल मग 50,000. आणि हा 4 हा अंक लक्ष ठिकाणी आहे म्हणून त्याची किंमत येईल 4 लक्ष. ही झाली स्थानिक किंमत. आणि दर्शनी किंमत म्हणजे दिसणारी किंमत. 2ची 2च, 9ची 9, 9ची 9, या 6ची 6 आणि 5ची 5च आणि 4ची 4. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यातील हा छोटासा फरक आहे. दर्शनी म्हणजे दिसणारी आणि स्थानिक म्हणजे त्याच्या स्थानानुसार एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष या पद्धतीनं. तर यावरचे जे पुढील 5 ते 6 उदाहरणं आहेत याच पद्धतीचे उदाहरणं तुम्हाला परीक्षेत येतात, त्यामुळे लक्षपूर्वक ते समजून घ्या. पहिला प्रश्न प्रकार आहे 8348 या संख्येतील 8 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? इथे फरक विचारलेला आहे स्थानिक किमतीतील 8 या अंकाचे. एक अंक हा एकक स्थानी आहे आणि दुसरा अंक 8 हा हजार स्थानी आहे, म्हणजे मोठ्या स्थानिक किंमत मोठीची किती आहे 8000, त्यामधून लहानची स्थानिक किंमत वजा करायची, लहान 8ची 8. ही जी वजाबाकी आहे ही वजाबाकी त्या स्थानिक किमतीतील फरक येईल. आता वजाबाकी करत असताना इथे 0 0 आहेत, 0तून 8 जात नाहीत. या 8000मधला 1000 घेतला, इथे झाले 10 शतक, इथे राहिले 7000 उरले. या 10 मधला एक शतक इथे घेतला, इथे झाले 10 दशक, इथे 9 शतकच उरले. या 10 दशकामधला एक दशक इथे घेतला, इथे 10 एकक झाले, इथे 9 दशक उरले, इथे 10, 10मधून 8 गेले 2, 9 मधून ला 9, 9ला 9 आणि 7ला 7. तर फरक किती आला 7992. यासाठी एक ट्रिक्स आहे. हा ट्रिक्स काय आहे, कोणत्या अंकाची स्थानिक किंमत विचारलेली आहे तो अंक घ्यायचा, गुणिले 9 करायचं. म्हणजे ज्या अंकाची स्थानिक किमतीतील फरक विचारले तो अंक गुणिले प्रत्येकाला 9 ने गुणायचं. हा जो गुणाकार येतो 8 9 72. या 72 वरती आता आपल्याला उत्तर काढता येतं. 72 वरून कसं पहा, 8348 ही जी संख्या आहे जसंच तशी लिहिली. उत्तरामधला जो गुणाकार आहे त्या गुणाकारामधला जो उजवीकडचा अंक आहे तो उजवीकडच्या 8च्या खाली लिहायचा आणि डावीकडचा जो अंक आहे तो डावीकडच्या अंकाखाली लिहायचा आणि सेंटरमध्ये जे काही अंक असतील तिथे 9 लिहायचं. पहा, गुणाकारामधले जे दोन अंक असतात उजवीकडच्या आणि म्हणजे ज्यांची स्थानिक किमतीतील फरक विचारले त्या अंकाच्या उजवीकडच्या अंकाखाली उजवीकडचा अंक लिहायचा, डावीकडच्या अंकाखाली डावीकडचा अंक लिहायचा, सेंटरमधल्या अंकाखाली 9 लिहायचे आणि पुढे जर कोणते अंक असतील तर तिथे 0 लिहायचे. म्हणजे ही जी संख्या आहे ती त्या 8 अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक असेल. याच प्रकारचा पुढचा प्रश्न पहा. 3,94,592 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता एक 9 दशक ठिकाणी आहे, स्थानी आहे आणि एक 9 हा 10,000 स्थानी आहे. यांच्यातील फरक विचारलेला आहे म्हणजे 90,000 वजा 90. तर वजाबाकी जर आपण करून उत्तर काढलं तर उत्तर येईल 9 9 आणि 8, 89,910. आणि हेच आपण ट्रिक्सनुसार जर काढलं तर काय म्हटलेलं आहे, ज्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे तो अंक घ्यायचा गुणिले 9, या दोघांचा गुणाकार येईल 81. आणि हे उत्तरामध्ये कसं ठेवायचं, ती संख्या लिहायची 3,94,592. कोणातील फरक विचारलेले 9, हा 9 आणि या 9च्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. उजवीकडच्या 9च्या खाली उजवीकडचा अंक लिहा गुणाकारामधला आलेला आणि डावीकडच्या 9च्या खाली डावीकडचा अंक लिहा 8. सेंटरमध्ये जे अंक आहेत मध्यभागी तिथे 9 9 लिहायला सांगितलेलं आहे आणि पुढे जर कोणते अंक असतील तर तिथे 0 लिहायला सांगितलेलं आहे. म्हणजेच उत्तर सेम येणार आहे 89,910. पुढचा प्रश्न प्रकार आहे 59*42 या संख्येतील स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक 495 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल असा प्रश्न आहे. पहा, या पद्धतीचा पण प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. या स्टारच्या ठिकाणी जो अंक आहे त्याच्या स्थानिक आणि दर्शनी किमतीतील फरक 495 म्हटलेला आहे.
दर्शनी म्हणजे दिसणारी किंमत आणि स्थानिक म्हणजे त्याच्या स्थानानुसार एकक दशक शतकच्या पटीमधली ती संख्या असेल. त्याच्यातील फरक आहे 495. जेव्हा असा फरक विचारलेला असतो, लक्षात घ्या, फरक जेव्हा विचारलेला असतो आणि जो फरक असतो त्या फरकातला जो डावीकडचा अंक असतो, डावीकडचा आपल्या डाव्या हाताकडचा जो अंक असतो त्याचा पुढचा अंक घ्यायचा. 4च्या पुढचा अंक 5, तर या स्टारच्या ठिकाणी 5 हा अंक असेल. खूप सोपा आहे, प्रश्न महत्त्वाचा आहे, परंतु एका सेकंदामध्ये त्याचं आपल्याला उत्तर या फरकावरून काढता येतं. याचं उत्तर येईल 5. याच पद्धतीचा बघा पुढचा प्रश्न. 72 स्टार 84 स्टार या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 8991 आहे, तर तो अंक कोणता? आता इथे दोन अंक आहेत आणि दोन्ही अंक सेम आहेत, दोन ठिकाणी स्टार आहेत, परंतु दोन्ही ठिकाणी एकच अंक आहे आणि त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? 8991. आणि ट्रिक्सनुसार हा जो डावीकडचा अंक असतो त्याच्या पुढचा अंक घ्यायचा 9, म्हणजे इथे दोन्ही ठिकाणी कोणता अंक असेल? 9. पुढचा प्रश्न प्रकार आहे 49,327 या संख्येतील 2ची स्थानिक किंमत 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पट या प्रकारचा एक प्रश्न स्थानिक किमतीवर आधारित खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, या संख्येतील 2ची म्हटलेलं आहे आणि 4च्या, यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं, ची आणि च्या, ची आणि च्या. तर चीला वरती घ्यायचं आणि चाला खाली घेऊन त्याचं पट काढायचं, लक्षात घ्यायचं, चीला वरती आणि चाला खाली घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पट काढता येतो. आता पहा, 2ची म्हटलेलं आहे, 2ची स्थानिक किंमत किती असेल? 20, कारण तो दशक स्थानी आहे. नंतर 4च्या एकक दशक शतक हजार 10,000, तो 10,000च्या स्थानी आहे, म्हणजे त्याची स्थानिक किंमत असेल 40,000. आता आपल्याला हा भागाकार करत असताना किंवा हे छेद आणि अंश मधलं आपल्याला भागाकार करत असताना पहा, हा वरचा शून्य अंशस्थानचा आणि छेदस्थानचा एक शून्य कट झाला. नंतर या अंशस्थानच्या दोन्ही छेदस्थानच्या 4ला भाग जातो, घालायचा. वरच्या संख्येनं खालच्या संख्येला किंवा खालच्या संख्येनं वरच्या संख्येला भाग जात असेल तर तो भाग घालायचा. बे एक बे, बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य आणि बे शून्य शून्य. तर यांची पट किती येईल? 1/2000. पहा, खूप सोपं आहे, फक्त कोणाची विचारलेलं आहे, चीला वरती घ्यायचं आणि कोणाच्या स्थानिक किमतीच्या असं विचारलेलं आहे तिथं खाली घ्यायचं आणि मग तो अंश आणि छेदाचा आपण भागाकार करून घ्यायचा. कारण 1/2000 ही पट आलेली आहे, 2 हा डावीकडचा आहे, डावीकडची स्थानिक किंमत ही उजवीकडील स्थानिक किंमत ही डावीकडील स्थानिक किमतीच्या पेक्षा लहान असते, म्हणून 2ची स्थानिक किंमत 4च्या स्थानिक किमतीच्या 1/2000 पट आहे. याच पद्धतीचा पुढचा प्रश्न पहा.
59,219 या संख्येतील डावीकडील 9ची स्थानिक किंमत ही उजवीकडील 9च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? ची आणि चा ही एकच गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, ची वरती घ्यायचं, चा खाली घ्यायचं. कोणाची विचारलेले? 9ची. कोणत्या? डावीकडील 9ची. डावीकडील 9 पहा, एकक दशक शतक हजार ठिकाणी आहे, म्हणजे याची किंमत किती असेल? 9000. आणि कोणाच्या? उजवीकडील 9च्या. उजवीकडील 9 हा एकक स्थानी आहे, त्याची किंमत येईल 9. 9 1 9 भाग घाला, 9 1 9 1 2 3 0 9 0 0 9 0 0 9 0 0, म्हणजे याचा भागाकार किती आला? 1000. म्हणजे उत्तर येईल या संख्येतील डावीकडील 9ची स्थानिक किंमत ही उजवीकडील 9च्या स्थानिक किमतीच्या 1000 पट आहे. तुम्ही ची आणि चा हे जर लक्षात ठेवला तर तुमचं गणित चुकणार नाही. ना तर कधी कधी काय होतं की आपण जी वरती घ्यायची ती संख्या खाली घेतो आणि जी खाली घ्यायची ती वरती घेतो आणि त्यामुळे उत्तर चुकतं आणि तशा प्रकारचा पण पर्याय असतो बरं का परीक्षेमध्ये. तर लक्षात घ्या, ची आणि चा ज्याची विचारलेली आहे ती ची वरी घ्यायचं आणि चा खाली घेऊन भागाकार करायचा. पुढचा प्रश्न प्रकार आहे, विस्तारित रूप दिलेलं असतं त्यावरून संख्या लिहायची असते किंवा संख्या दिलेली असते त्यावरून विस्तारित रूप लिहायचं असतं. हे सोप्या प्रकारचे प्रश्न असतात तरी पण ते तुम्हाला कधी कधी कन्फ्यूज करणारे असतात. आता इथे पहा, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, 7 लक्ष अधिक 6,000 अधिक 900 अधिक 2 या विस्तारित रूपातील संख्या कोणती? आपल्याला वाटतं खूप सोपं आहे, परंतु घाई गडबडीमध्ये आपली चूक होण्याची शक्यता असते. त्यावेळेस चूक होऊ नये यासाठी आपण काय करायचं, ही किती अंकी, सर्वात मोठी जी संख्या आहे ती किती अंकी आहे? 1 2 3 4 5 6 अंकी आहे, म्हणून 6 छोटे छोटे शून्य देऊन ठेवा. आणि नंतर आता एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, लक्ष ठिकाणी किती आहे? 7. त्यानंतर एकक दशक शतक हजार, हजार ठिकाणी एकक दशक शतक हजार, हजार ठिकाणी आहे 6, एकक दशक शतक 900 आणि नंतर 2, म्हणजे दशक स्थानी आणि 10,000 स्थानी काहीच नाही म्हणजे 0 येईल. आणि ही आपली उत्तर येईल 7,06,902 हे आपलं उत्तर येईल. आणि घाई गडबडीमध्ये आपण काय लिहितो? 7 6 902 हे असं उत्तर तिथं पर्यायामध्ये दिलेलं असतं आणि आपण डायरेक्ट ह्याला गोल करतो. किंवा हे असं पण असतं 7 6 9 2 हे पण पर्यायामध्ये असतं आणि हे पण आपल्याला एकदम बघितल्या बघितल्या उत्तर आहे की काय असं वाटतं. त्यासाठी प्रश्न नीट पाहायचा, त्यामध्ये सर्वात मोठी संख्या जी आहे ती किती अंकी आहे त्यानुसार कोणत्या स्थानी शून्य येईल किंवा नाही हे लक्षात घेऊन गणित सोडवायचं. पुढचा बघा प्रश्न, पण एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, 5,50,092 या संख्येचे विस्तारित रूप लिहा. विस्तारित रूप लिहित असताना जो अंक आहे पहिला अंक, डावीकडचा जो पहिला अंक आहे 4, त्यापुढे 1 2 3 4 5 अंक आहेत म्हणून 5 शून्य द्यायचे.
अधिक एकक दशक शतक हजार 10,000 50,000 किंवा 5च्या पुढे 4 अंक आहेत म्हणून 4 0 अधिक 9 घ्या, हे 0 नाही घेतलं तरी चालते, 9 म्हणजे 90 अधिक 2 4,50,000 90 अधिक 2 हे त्याचं विस्तारित रूप आहे. तर या पद्धतीनं जे आपण स्थानिक किंमत किंवा दर्शनी किंमत यावर आधारित जे वेगवेगळे प्रश्न प्रकार पाहिलेले आहेत, या व्यतिरिक्त वेगळे प्रश्न पडू शकत नाहीत परीक्षेमध्ये. याच प्रश्नांचा तुम्ही सराव करा, प्रश्न व्यवस्थित समजून घ्या आणि सोडवा. धन्यवाद.